या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
मराठा समाजाचे मागासलेपण ठरवण्याचे निकष निश्चित केल्यानंतर आता राज्य मागासवर्ग आयोगाने घरोघरी जाऊन मराठा समाजाचे सर्वेक्षण करण्याचा निर्णय घेतला आहे. आज किंवा उद्या राज्यातील सर्व जिल्हाधिकारी याबाबत आदेश काढणार असून 18 जानेवारीपर्यंत हे सर्वेक्षण पूर्ण करण्याचे टार्गेट ठेवण्यात आले आहे. त्यामुळे लवकरच मराठा बांधवांच्या घरी राज्य मागासवर्ग आयोगाने निश्चित केलेल्या निकषानुसार प्रश्नावलीतील उत्तरे भरण्यासाठी शिक्षक, तलाठी, ग्रामसेवक आणि आरोग्यसेवक येणार आहेत. महसूल प्रशासन, महापालिका तसेच नगरपालिका यांची संपूर्ण टीम या कामासाठी जय्यत तयारीत आहे. शहरापासून गावापर्यंत सर्वे करण्याचे काम येत्या 2 ते 3 दिवसात सुरू होणार आहे. ही सर्व एकत्रित माहिती गोखले इन्स्टिट्यूटला सादर करून त्यांच्यामार्फत 24 जानेवारी रोजी सुप्रीम कोर्टात होणाऱ्या क्युरेटिव्ह याचिकेमध्ये ही माहिती सादर केली जाणार आहे. कुणबी दाखले शोधण्याची अत्यंत सूक्ष्म मोहीम सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी राबवावी असे आदेश देखील मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. दुसरीकडे मनोज जरांगे पाटील 20 जानेवारीपासून मुंबईकडे रूट मार्च करतील असे त्यांनी जाहीर करून टाकले आहे. त्यामुळे आरक्षणाबाबत शासन GR काढणार का आणि 24 जानेवारी रोजी सुप्रीम कोर्टात काय होणार याची उत्सुकता शिगेला लागली आहे. Solapur महानगरपालिकेच्या नगर अभियंतापदी सारिका अकुलवार यांची नियुक्ती. निळकंठ मठपती यांच्याकडे आता नगररचना बांधकाम परवाना विभाग तर व्यंकटेश चौबे यांच्याकडे पाणी पुरवठा विभाग.
फक्त राहण्यासाठीच नव्हे तर गुंतवणुकीसाठीही सर्वोत्तम असा ओपन प्लॉट प्रकल्प. श्री राजशेखर बिराजदार नगर, तुळजापूर रोड, Solapur. संपर्क 7770000109.
सोलापुरातील ज्ञानेश्वर भावकथामालेत आज स्वामी गोविंद देवगिरी सांगणार भगवद्गीतेतील कर्तव्यनिष्ठा. उजनीचे अधीक्षक अभियंता धीरज साळे म्हणाले, उजनी धरणातील पाणीसाठा 15% राहिला असला तरीही पिण्याच्या पाण्याची अडचण नाही. Solapur महापालिकेतील 13 मलेरिया विभागातील कर्मचाऱ्यांना महापालिका आयुक्तांनी दिली कायमची ऑर्डर. गेल्या 3 महिन्यांपासून बंद असलेले पंढरीतील तुळशी वृंदावन 8 जानेवारीपासून नागरिकांसाठी खुले होणार.
ST स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील 2 BHK luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क 9623388000. साईट व्हिजिट 8208638374. साईटचा पत्ता प्लॉट नंबर 1, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
हिट अँड रनची अंमलबजावणी त्वरित केली जाणार नसल्याचे आश्वासन दिल्यामुळे मालक वाहतूकदारांचा संप मिटला. 365 दिवसांपैकी नव्या वर्षात तब्बल 132 दिवस हायकोर्ट सुट्ट्यांमुळे राहणार बंद. सुट्ट्यांमुळे होत आहे कामकाजावर मोठा परिणाम. सावित्रीबाई फुले लेक शिकवा अभियानाकडे दुर्लक्ष. आता मुख्यमंत्री माझी शाळा उपक्रमात प्रथम येणाऱ्या शाळेला 51 लाखांचे, द्वितीय येणाऱ्या शाळेला 21 लाखांचे तर तृतीय येणाऱ्या शाळेला मिळणार 11 लाखांचे पारितोषिक. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा आज 193वा जयंती सोहळा. या निमित्ताने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज खंडाळा तालुक्यातील नायगावमध्ये. गेल्या 3 वर्षात Maharashtra तील छोटे मोठे सुमारे 3000 उद्योग झाले बंद. शिर्डीमध्ये आजपासून राष्ट्रवादीच्या पदाधिकारी आणि विशेष निमंत्रित अशा 1500 जणांचे शिबिर. शरद पवार दोन्ही दिवस उपस्थित राहणार. राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत राज्यातील महायुतीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरणार. Maharashtra राज्य सहकारी दूध महासंघ अर्थात महानंदचा कारभार लवकरच गुजरातच्या अमूल डेअरीकडे जाणार. झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांचे प्रेस सल्लागार अभिषेक प्रसाद, हजारीबागचे पोलीस उपअधीक्षक राजेंद्र दुबे आणि साहेबगंजचे उपजिल्हाधिकारी रामनिवास यांच्यावर ईडीकडून छापे.
Krishna Mall furniture and home appliances, bed, wardrobe, dressing table, teapoy, sofa, dining set आदी फर्निचर तसेच TV, fridge आदी इलेक्ट्रॉनिक्स साहित्य एकाच ठिकाणी घेतल्यास कृष्णा मॉलला होईल खूप आनंद. लग्नसराई, नवीन बंगला, फ्लॅटचे साहित्य खरेदीसाठी कृष्णा मॉल खूप फायदा करून देतात. फॅमिलीसह दर्शन द्या, कृष्णा मॉल तुम्हाला नक्की आनंद देईल. पहिले देखो फिर इस्तेमाल करो फिर विश्वास करो. कृष्णा फर्निचर मॉल, जय भवानी संकुल, कुंभारवेस, Solapur. संपर्क 9371884200.
यावर्षी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत 33% महिला आरक्षणाचा लाभ मिळावा यासाठी सुप्रीम कोर्टात दाखल करण्यात आली याचिका. 12 जानेवारी रोजी पंतप्रधान मुंबई दौऱ्यात करणार आणखी 2 भुयारी मार्गांचे भूमिपूजन. राज्यभरात जलजीवन मिशनच्या कामाची संथ गती. मार्चपर्यंत Solapur जिल्ह्यात 855 कोटी रुपये कामे पूर्ण करण्याचे झेडपीसमोर आव्हान. आसाममधील गोलाघाट जिल्ह्यात बुधवारी पहाटे झालेल्या बस आणि ट्रकच्या धडकेत तब्बल 14 जणांचा झाला मृत्यू. म्हैसूरमधील रहिवासी अरुण योगीराज या शिल्पकाराने बनवलेल्या रामलल्लाच्या मूर्तीची झाली निवड. 22 जानेवारी रोजी अयोध्येत करता येणार प्राणप्रतिष्ठा.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
22 जानेवारीचा अयोध्येतील प्राणप्रतिष्ठा सोहळा सर्वांना पाहता यावा म्हणून सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्याची भाजप आमदार अतुल भातखळकर यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. काँग्रेस 9 राज्यांमध्ये आघाडी करणार. इंडिया आघाडीतील जागा वाटपाचा फॉर्म्युला देखील ठरला. आज होणाऱ्या बैठकीत अहवाल सादर होणार. संप मिटल्यामुळे राज्यभरात थांबलेली 15 लाख वाहने धावू लागली. एका दिवसात वाहन चालकांचे झाले 550 कोटी रुपयांचे नुकसान. 15,000 रुपयांची लाच घेताना कोल्हापूर जिल्हा भूमी अभिलेख अधीक्षक सुदाम दादाराव जाधव आणि त्यांचा ड्रायव्हर लगमान शेळके अँटी करप्शनच्या जाळ्यात. ई रजिस्ट्रेशनद्वारे राज्यात 11,000 दस्तची झाली नोंदणी. राज्यात 250हून अधिक गृहप्रकल्पांमध्ये ई रजिस्ट्रेशन प्रणालीचा वापर सुरू.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.